सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
युनायटेड स्पिरिट कंपनीतील वाहतूक कामगारांचा बेमुदत संप. दिंडोरी तालुक्यातील परमोरी येथील युनायटेड स्पिरिट कंपनीतील वाहतूक करणाऱ्या कामगारांनी बेमुदत संप पुकारला असून कंपनीने नव्याने बालुरघाट टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला ठेका दिला असून सदर ठेकेदार वाहतूकदारांना ठरवून दिलेल्या दरापेक्षा कमी दर दिला जातो. वाहतूक करणारी वाहने मुक्कामी राहिल्यास ठरलेला दर देत नाही, वाहतूक भाड्याची रक्कम वेळेवर देत नाही आणि दिली तरी कपात करून दिली जाते. असं विविध मागण्यांसाठी वाहतूक कामगार बेमुदत संपावर गेले. आंदोलनात भाऊसाहेब ढिकले, निकितेश धाकराव, सुनील पळसकर, मनोज बर्डे, विलास गायकवाड, राजू गुंजाळ, फिरोज शेख, योगेश डुंबरे, अतुल वाघ, विनोद देवकर आदींसह कामगार सहभागी झाले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.
आम्ही या सर्व मागण्या कंपनीपुढे मांडल्या आहे आणि जे आमचे स्थानिक लेवलचे जे कार्यालय, पोलीस चौकी असो, जिल्हा न्यायालय असो, CP office असो, इथलं ग्रामपंचायत असो, आम्ही सगळ्यांकडे आमच्या मागण्या दिलेल्या आहे. पण आमच्या मागण्या न पूर्ण झाल्यामुळं आम्हाला ही अत्यंत कठीण वेळ आली, म्हणून आम्ही इथे सगळे एकत्र येऊन बसलेलो आहे. आणि आमच्या या सगळ्या उपोषणाला त्यांनी मान देऊन सगळ्यांचा विचार करावा, कारण 200 कुटुंबाचा उदरनिर्वाह याच्यावर अवलंबून आहे. कोणाचा घरी पेशंट आजारी आहे, कोण येतं आमच्या इथे एक माणूस त्याला कॅन्सर झालेला आहे, त्यातून तो बरा झालेला आहे, कोणाच्या मुलांची शाळेची फी बाकी आहे, हां, कोणाच्या गाड्यांचे हप्ते थकले, कोणाच्या गाड्या उभे आहे. हा ट्रान्सपोर्ट आम्हाला सळो पोळो केलं आहे ट्रान्सपोर्टने आम्हाला. म्हणजे एक तर आमच्या गाड्या पण चालत नाही आहे, तो मार्केटच्या गाड्या लावून आमच्यावर दबाव टाकून आमच्या गाड्या उभ्या ठेवतो, त्याच्या गाड्या मार्केटमध्ये भरतो. आज पण बघा आमचा जो चांगुलपणा इतका चांगला आहे का आजसुद्धा आम्ही संपाला बसलोय, तरी आम्ही ट्रान्सपोर्टच्या गाड्या कंपनीत जाऊन दिल्या आहे. आम्ही कंपनीचा कुठल्याही प्रकाराचा महसूल बुडवत नाही, आम्ही कंपनीच्या विरोधात कुठलंही काम करत नाही आहे, आम्ही फक्त ट्रान्सपोर्टच्या विरोधात आहोत. कारण ट्रान्सपोर्ट हा कंटिन्यू आम्हाला वारंवार छळ करतोय, त्रास देतोय. या त्रासाला कंटाळून आम्ही इथं बसलोय. आमची एकच मागणी आहे, हे ट्रान्सपोर्ट बदली हो. जे आमचं पूर्वीप्रमाणे काम सुरळीत चालू होतं, गेल्या आम्ही 10-15 वर्षापासून या कंपनीत काम करतोय. आज आम्ही काम करत नाही आहोत. गेल्या 8-10 महिन्यापासून हे ट्रान्सपोर्ट आले, आमची खूप छळ पिळवणूक करतोय, आम्हाला मानसिक त्रास होतोय. या त्रासाला कंटाळून आम्ही उपोषणाला बसलोय. आमच्या 3 मागण्या आहे. आमचे भाडे वाढव, ज्या रेग्युलर पार्ट्यांचा माल आमच्या गाड्या भरून जाता त्या गाड्या आम्हाला भरल्या गेल्या पाहिजे. प्रथम दृष्ट्या स्थानिक भूमिपुत्रांच्या गाड्या भरतील, नंतर मार्केटच्या गाड्या भरतील, हे ट्रान्सपोर्टनं लक्षात आलं पाहिजे.
आणि शेवटचा माझा मुद्दा असा आहे, हे ट्रान्सपोर्ट बदली झालं पाहिजे, बस माझी एवढी नम्र विनंती आहे.
आम्ही भूमिपुत्र चालक मालक संघटनेचे एक सदस्य आहे. हे सगळे बाकीचे सदस्य मागं बसलेले आहे. 4 दिवसापासून बेमुदत संपावर आहे, जेणेकरून की आमच्या गाड्या व्यवस्थितपणे या कंपनीत रेग्युलर चालावे. आत्तापर्यंत हे बालुरघाट टेक्नॉलॉजी 8 महिन्यापासून इथे काम चालू आहे, तरी त्यांनी वेळोवेळी आम्हाला आश्वासन देऊन पण त्या गोष्टी सगळे फसवणुकीचे केले आहे. त्याच्यात कोणताही मुद्दा त्यांनी अजूनपर्यंत कोणताही गोष्ट क्लिअर केलेली नाही. आम्ही त्यांच्याबरोबर 2 ते 3 वेळा समोरासमोर भेटून सुद्धा त्यांच्या म्हणण्यानुसार सगळे काम बिम व्यवस्थित चालू करून सुद्धा त्यांनी आत्तापर्यंत कोणतेही आश्वासन पूर्ण केलेले नाही आहे. आम्ही वेळोवेळी गाड्या देऊन आमचे बॅलन्स भाडे कधीच पूर्ण कोणालाही आलेले नाही, त्यामुळे आम्हाला हे बेमुद्दत संपावर बसण्याची वेळ आली आहे. आमच्या गाड्या असून सुद्धा ते मार्केटच्या गाड्या इथं उपस्थित करून त्यांना आमच्यापेक्षा रेट जास्त देऊन त्या गाड्या रेग्युलर भरत आहे आणि आमच्या गाड्या कंपनीत येऊन उभ्या राहतात, त्या ऑर्डर देतात, तिथं गाड्या खाली होत नाही. मुंबईत जाऊन आमच्या गाड्या 4 ते 4, 5-5 दिवस उभ्या राहतात. अशा ठिकाणी आमच्या गाड्या बळजबरीने लोड करून देत आहे डेली. इथून मागे पण त्यांची हीच गोष्टची पिळवणूक चालू होती, जेणेकरून त्यांनी लवकरात लवकर कंपनीने ह्या गोष्टीवर मुद्दा घ्यावा. आजपर्यंत कंपनीने 4 दिवस झाले संप चालू आहे, पण कंपनीचे कोणीही अधिकारी बाहेर येऊन व्यवस्थित बोलत नाही. आमच्यावर सरकारी अधिकारी येऊन वेळोवेळी आम्हाला आमच्या आंदोलनाची चिघळवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येक माणसाला ते मेसेज करून सांगत आहे का तुमच्यावर खोट्या केसेस टाकल्या जातील, एक्साईज मार्फत तुमच्या गाड्या कंपनीत ब्लॅक लिस्टेड केल्या जातील. ह्या सगळ्या गोष्टीचा आमच्या संपाला संपवण्यासाठी या सगळ्या गोष्टी चालू आहे. आम्ही सगळे इथं 4 दिवसापासून उपस्थित असून त्यांच्या गाड्या येऊन भरून जात आहे.